बाभुळगाव नगरपंचायतीच्या मनमानी कारभाराची उच्चस्तरीय समितीद्वारे चौकशी करून दोषींवर योग्य कारवाई करण्यात यावी. याकरिता नगरपंचायत प्रांगणात 6 जूनपासून नगरसेवक चंद्रशेखर परचाके यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले होते. परंतु या आंदोलनाची शासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे नगरसेवक चंद्रशेखर परचाके यांनी आंदोलन तीव्र करीत दिनांक 18 जूनपासून अन्नत्याग आंदोलनास सुरुवात केली होती. आंदोलनकर्त्यांच्या समर्थकांनी दिनांक 19 जून रोजी सकाळी चक्क मुंडन करून प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला. दरम्यान रात्री 8 वाजताच्या सुमारास आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी उपोषणस्थळी भेट दिली. सर्व प्रकरणाच्या चौकशीच्या आश्वासनानंतर नगरसेवकांचे आंदोलन यावेळी मागे घेण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत भाजप राळेगाव प्रमुख सतीश माननवार, तालुकाध्यक्ष नितीन परडके, शहराध्यक्ष नगरसेवक अनिकेत पोहकार उपस्थित होते. उपोषणस्थळी पोहोचल्यानंतर डॉक्टर अशोक उईके यांनी नगरसेवक चंद्रशेखर परचाके, अभय तातेड, माजी उपाध्यक्ष रवींद्र काळे, माजी नगरसेवक आशिष धिघाडे उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. उपस्थित नागरिकांनी मुख्याधिकारी डॉक्टर PS Sothe यांच्या विरुद्ध असलेले आरोप, समस्या डॉक्टर उईके यांना सांगितल्या. यावेळी तिथे तहसीलदार मीरा पागोरे, मुख्याधिकारी डॉक्टर सोटे, पोलीस निरीक्षक लहुजी तावरे हे अधिकारी उपस्थित होते. नगरपंचायतीने कचरा डेपोसाठी घेतलेले शेत अयोग्य असल्यामुळे शासनावर इतर व्यवस्थापनाचा आणखी 1 ते 1.5 कोटी रुपयाचा अतिरिक्त भार पडणार आहे. शिवाय त्या परिसरातील शेतकऱ्यांना कचरा डेपोमुळे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. तसेच नगरपंचायत कार्यालयासाठी अव्वाच्या सव्वा भावाने केलेले इंटेरियर डेकोरेशन साहित्याची चौकशीची मागणी करण्यात आली. सर्व प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत मुख्याधिकारी डॉक्टर सोटे यांना सक्तीच्या रजेवर पाठवून उच्चस्तरीय समितीद्वारे निष्पन्न चौकशी करण्यात यावी अशा मागण्या उपस्थित केल्यावर डॉक्टर उईके यांनी सर्व मागण्या मान्य करीत थेट जिल्हाधिकारी यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांना चौकशी संदर्भात आश्वासित केले. आंदोलनकर्त्यांचे समाधान झाल्याने डॉक्टर उईके यांनी नगरसेवक चंद्रशेखर परचाके यांना रस पाजून उपोषण सोडविले.